इथे पाहू शकता गावावरतून येताना केले. इथे पाहू शकता आज आम्ही शेतावर आलेलो आहोत आणि इथं पितरांची पूजा करत आहोत. सोबतच आमचं वावर मोकळं झालेलं आहे. पाहू शकता इथलं पूर्ण इथून ते पार तिकडंपर्यंत. आणि इथं रोड आहे, इथं कंपन्या आहेत छोट्याशा. आणि आता आम्ही खाली जाणार आहे, खालच्या वावरापर्यंत. काय आहे खाली माहिती नाही. आता हे सगळं आम्ही अर्धलीन दिलेलं आहे, त्यामुळं बघूया आता खाली जाऊन आपण. वेढ्याला आलोय कारण आता घट बसणार आहेत आणि घटासाठी आपल्याला माती न्यायची. तर मी सॉरी केळ खाल्ले इथं. ही माती घेऊन जायची आपल्याला, पण इथं लईच खराब माती आहे गवतडाची. तर थोडंसं खाली जाऊन बघूया. आणि सोबतच आता पितरांची पण पूजा करायची आहे, ती पण करत आहोत. मस्त छोटासा ब्लॉग ब्लॉग टाकणार आहे. गावाला आले मी, तर आता इथं शेतावर आलेली आहे. सोबतच एक मिनिट, नीट दिसत नाही. ओ बाय करा.
हाय.
हा इथं पा पूजा चाललेली आहे, झालंय आता. हे बघ, यात दाखव.
किती बसली
ज्वारी बघा कसली भारी, बाजरी बाजरी ज्वारी कोणती.
बाजरी.
इकडं ह्याच शेतकऱ्याला इकडच्याच हे जे बाजरीवाला शेतकरी आहे त्यालाच अर्धलीन आपण इकडचं सगळं दिलेलं आहे. माझ्या तिच्या जवळ दिली पिशवी चालली कुठे
बघा पिशवी दिलेली, आता चालली कुचत कुचत. काय
तुम्ही घ्यायची अर्ध्या रस्त्यातनं पुढं जरासं गेलं की.
हे आपलं हे इथं जरा झाडं काढलेली इथली, आता तोडून टाकलेली, त्याला औषध वगैरे मारून काय. आणि इथं आता तरवे टाक काढलेले आहेत काही ठिकाणी.
आणि इकडचं वरच्या उभ्या बांधाचे पण सगळे लिंब बिंब तोडले तिकडं सगळे,
हम्म इथले सगळे लिंब वगैरे हे सगळे तोडून टाकलेले आता काय पूर्ण.
कारण ऊसाचं पीक तीन वर्ष झालं की ते काढावं लागतं.
हम्म
मालक काटा येतोय काय?
हा मग काटे
ते काटा उचला की लागल नाही का त्याला? इथे पाहू शकता, इथं इथं सगळं काटा वगैरे काढले आणि य- ह्यांनी वावर केले अर्धलदारांनी, पण एवढं अर्ध सोडून दिलं इकडं वाटासाठी. पूर्ण इथून तिथून त्या कडापासनं त्या कंपनीपासनं ते डायरेक्ट खाली वड्यापर्यंत आहे. तर सगळी वाट ठेवली इथून तिथून ह्यांनी. आणि केवढी मोठी वाट आहे पूर्ण. आधीच भरावा पण हा केवढा टाकून ठेवलाय. खरं ही वाट पण काढायला पाहिजे. कसं कोण काढायचं? डेट घ्या हो. हा तिथं समोर कांद्याच्या वावरात आहे, तिथं समोर एक कांद्याच्या वावरात एक आहे. इथे पाहू शकता, इथं आपण पाईपलाईन केलेली आहे आता दोन तीन वर्षाच्या पाठीमागं. इथं ड्रम ठेवला आहे इथं तरव्याला वगैरे पाणी द्यायला. आणि इथं पण किती छान नारळाची झाडं वगैरे लावलेत. आता आपल्याला पण इथं घर बांधायचं आहे आणि मग आपण राहायला येणार आहोत. <laughs> कधी येणार आहे माहिती नाही. मग आपण पण मस्त इथं झाडं वगैरे लाव, इथंच इथं वरच्या वावरातच इथं मस्त घर बांधू ह्या कंपनीच्या समोर, कारण ती कंपनी रोडला आहे, इथंच हे आपल्याला सगळं इथं आपलंच आहे. आणि हे बघा भन भरावे कसले मोठे मोठे येतात बांध. तर हे सगळी झाडं उपटून टाकले ते तिथं. हो का इथं देठ आहे कांद्याच्या वावरात, तिथं समोर. हे गेले पुढं, ह्यांना सांगते आणायला आता. इथनं जा, इथनं वाटे. आता का समोरचा उपटून आणा तो पुढचा.
अक्का गाणं उपटू.
हा ना. आणि जर तुम्हाला नाही उपटला तर खुडून आणा. आपली पित्र येतात मंगळवारी, तर आता आलोयच आहे शेतावरती, तर म्हटलं देठ घेऊन जाऊया. <laughs> यांना उपटत नाही वाटतं, मोडूनच घेतात ते. उपटत नाही का तुम्हाला? मग उपटा की मग.
अख्खा नाही घेत, फांद्या फांद्या घेतल्या.
का
बा झाले का तीन?
अजून घ्या ना, बस झालं या मग. ह्यांना पण उल्हास नाही काढाय म्हणतात, नैवेद्यापुरता बास झाला.
बारीक बारीक फांद्या आहेत त्या.
या मग, बास झालं तेवढंच. नैवेद्यापुरता चिकार झाला, फक्त कडकडचा काढून घेऊन आलेत.
आणि त्यांच्याकडून बी घेऊ थोडा.
नको बाजूला नैवेद्याला किती लागतंय.
कांद्याची पात घ्यायची का?
नको कांद्याची पात. इथे पाहू शकता ही आपली भाबळ आहे आणि हे आपल्या रस्त्याच्या दोन्ही बाजूला इकडं पण हे आपलंच आहे लिंबाचं झाड इकडं. आणि इथं एक कोटी किती छान केलं ह्या बाबळीवरती. आपण इथं काही ज्वारी बिरी जर केली ना ते पाखरं काही ठेवत नाहीत, सगळे कोटेच कोटे. आता तरी कमी येतात पण खूप सारी कोटी असतात ह्या बाबळीला. अरे बापरे, पिवळ्या चिमण्या आहेत हो. हम्म दिसतात का नाही काय माहिती, कोटी दिसतात लांबून. हा हे बघा खूप शेंड्यात आहेत. हळूहळू आता पूर्ण खाली खाली येतील करत करत पूर्ण भाबळ जाम होते. आणि उन्हाळ्याचे धनगर हे भाबळ छटून टाकतात, कारण ही भाबळ गोडवी आहे. लगेच ही भाबळचं हे होतं म्हणजे तोडून बकऱ्यांना. मिसळ पाव
मिसळपाव खायला या.
इथे पाहू शकता, इथं मी खिचडी घेतलेली आहे आणि मिस्टरांनी मिसळ पाव घेतलेला आहे.
अजून घे माग, दोघं नाही नाही.
इथं आम्ही हलकासा नाश्ता करत आहोत घरी येताना रस्त्यात जेजुरी रोडला.
इकडं या खिचडी खायला या.
ब्लॉग शूट करत आहे.
खिचडी इथं मिसळ संपलेली, खिचडी चालू झालेली.
सोबतच दुष्काळात तेरावा महिना जी म्हण आहे ना, तसं गाडी आमची पंक्चर झालेली आहे आणि टायरला पण काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटतं. टायर फुटलाय म्हणे, कसं खराब झालाय. म्हणजे तसं आधीच खराब व्हायला लागलाच होतं, पण तसा झाला. तर इथं दुकानामध्ये नवीन टायर विकत घेतलाय आम्ही आणि आता तो बसवून घेतो आणि मग आता आम्ही घरी जाणार, गावाकडे निघालोय बोपगावला. पाऊस किती पाऊस पाऊस भिजत चाललोय आम्ही. पाऊस आहे सगळीकडं. गाडीवर आता घरी पाऊस.
ह्या आहेत आमच्या गावाकडच्या मांजरी आणि ह्या रेस्क्यू केलेल्या मांजरी आहेत. लोकांनी आणून सोडलेली पिल्लं आहेत. खूप सारी पिल्लं आणि खूप साऱ्या मांजरी.
आणि तू काय करते इथं?
इथं वरती त्यांना बांधलेली एक फळी, त्याच्यावर बसलेत आणि पिल्लाची मांजर आहे.
इथं आपली पिल्लाची मांजर आहे, इथं पाहू शकता.
खूप छान पिल्लं झाली तिला, चार पिल्लं आहेत आणि खूप क्यूट आहेत.
म्याऊ, ही मांजर आपण पुण्यावरतून दिलेली आहे. वाली दुर्वा, माऊ कुठे? मला दाखव ग माऊ. ए माऊ दाखव.
ये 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 ये
इथं बघ माऊ भिंतीवर.
मला आमची उनी ते बघ, म्हणा आमची उनी.
ह्या उन्हीची पिल्ले आहेत ना, तिचा कलर बघ, त्या पिल्लांचा कलर बघ. आणि इथं हे बोकू,
उनीची केस बघ की किती येत, शेपटाची बघ की म्हणती.
हे बघ गोळ्या खातात, गोळ्या खातात.
बघ.
किती भारी आहे ती लाल मांजर.
हिल्लाल्यासारखं होणार आहे मांजर झाड मोठं.
ते ना ती जनीच आहे रानातले पांडू.
ते मला भिवून पळून जातंय.
बाबऱ्या बघ की आमचा बाबऱ्या.
काय सोय केली या आणि आता मी कसं दाखवू? अरे बापरे, दिसाना वरती हातच पुराणा.
हे इथं उंबऱ्या उभे राहायचं.
अ नाही, आपला हात नाही पुन्हा. इथं बघा वरती त्यांना खायला दिलंय. <laughs> मांजरच दिसणार मला वरती, लांबून बी दिसत नाही, मी बुटकी आहे त्यामुळं. जाऊ देत. ह्या फळी बसतात रात्रीची सगळी मांजरं. आईची लाडकं मांजर मांडीव बसायसाठी कसं करते. काय करा मला. Bye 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 bye.
Bye bye.
Bharti bye कर ग. आता आपण घाटात लागलेलो आहे, बापदेव घाटामध्ये आलेले आहे मी, इथे पाहू शकता. आणि आता घाटाची थोडीशी शूटिंग करत आहे कारण आता सात वाजलेले, थोडासा उजेड आहे मस्त फ्रेश असं, त्यामुळे. आता आपण घाट उतरून खाली येत आहे. खालच्या टप्प्यावरती पाहू शकता हे पाठीमागचे डोंगर वगैरे आणि खाली सिटी पुन्हा.
हा वरचा व्ह्यू.
तर हा आहे बापदेव घाट आणि किती हिरवगार आहे पाहू शकता. वरती वरच्या बाजूने येणाऱ्या गाड्या वगैरे थोडंसं मी गाडीवरतून दाखवत आहे आणि खूप वारं पण लागतंय. पूर्ण ब्लॉग बघा सगळ्यांनी, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा. आणि पुढं पण आम्ही काय काय खरेदी वगैरे केलेली आहे थोडंफार, तर जे काय शूट करता येईल ते मी केलेलं आहे.
हम्म? बहुत ज्यादा.
ह्यातली दोन पाकिटं घेऊ काही? इथे पाहू शकता गावावरतून येताना केलेली खरेदी. इथं तूप आहे गाईचं चार लिटर, चार बाटल्या घेतलेत आणि ते सोबतच आईने दिलेलं दूध आहे म्हशीचं. आणि ही सीताफळं आईने दिल्यात आणि दोन कोथिंबीरच्या गड्ड्या आपण येताना विकत आणल्यात, वीस रुपयाला गड्डी. आणि काय काय खरेदी. आणि गावाला गेलो तो माती आणायला गटासाठी, तर माती आणली, ती पण खालीच ठेवली. आणि सोबतच एक दहा वीस किलो खत आणले आपलं घरचं चांगलं तयार झालेलं झाडांसाठी, तर ते बी पार्किंगलाच ठेवलं, ते मुलगा आणलं म्हणून. आणि हे हे झाड आहे ते पिंक कलरचे ना, जास्वंदीचं फुलाचं काटके आणले आता लावण्यासाठी, ते पिंक कलरचं नाही आहे आपल्याकडं म्हणून. आणि अजून काय आणलं, हां अजून चिवडा, फरसाण काय काय आणले. हे गावाला आमच्या तिथंच घराजवळ गावाच्या दुकान आहे, तर तिथनं आणलेलं आहे हे फरसाणा. दोन किलो सेव आणि हे फोन आला आईचा, एक मिनटं. आणि हे टोचचं बा बरणी आणली एक. आणि गावाला जाताना पोरांना पण नेलं खायला, म्हणजे टोच वगैरे, त्याचं काय व्हिडिओ नाही केला. हां, आणि हे हे केक आहेत, केक कसं दाखवती ग बाई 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 बाई. हां ठेव. हे केक आणलेत, सोबतच उदबत्त्या वगैरे आणलेत. गावाला गावाला पण नेल्या आणि आम्हाला पण आणल्या. जातानाच उदबत्त्या वगैरे घेतल्या आम्ही, कारण येताना उशीर होणार होता आणि पाऊस पण लय पडतोय आणि मग गाव पार आमचं जेजुरीच्या जवळ आहे, त्यामुळं हे पाहू शकता ह्या उदबत्त्या एवढ्या घेतल्यात आपण, कारण की आपल्याकडे आधीच्या पण आहेत. हे गंडे घेतलेले आहेत, हे नवरत्नात लागतील म्हणून. ही अत्तर लाडूला आणलेली आहे, गुलाब बाळकृष्णाची अत्तर आहे ती. आणि हे चार पुडे धूप गुगलचे वगैरे आपल्याला आरतीला वगैरे टाकायला लागतात. साईडला ठेव पटपट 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 पटपट. आणि हे वेगवेगळ्या प्रकारच्या उदबत्त्या आहेत, शंभर रुपये पावशेर, ऐंशी रुपये पावशेर, म्हणजे शंभर ग्रॅम ऐंशी रुपये शंभर ग्रॅम पावशेरच म्हणते. ते ट्रायलला देतात ते दरवेळेस गेलं की वेगवेगळे. आणि हे धुपाचे पाकिट आहे ते मोठेवाले. आणि अखंड ज्योतची वाती आणि ह्या दुसऱ्या वाती येतात. आणि सेम एवढंच सामान आईला तिकडे घेतले. कापूर, आईला कापूरचा डब्बा घेतला मोठा, आणि आपल्याकडं कापूर वगैरे आहे. आणि ह्या दोन बकेट घेतल्यात शंभर शंभर रुपयाला पाणी भरण्यासाठी. उन्हाळ्याला पाणी कमी येतं, आत्ता सध्या तर आहे, पण त्यावेळेस मग प्रॉब्लेम येतो. तिथं होत्या छान, तर म्हटलं घ्या, ह्याच्यातच सामान पण ठेवायला होईन आता सध्या लाग न लागणारं म्हणूनसाठी. आणि आपल्याला झाडं लावण्यासाठी खत वगैरे खाली येत होते, नंतर ना जाऊ देत, काय दाखवायचं आहे त्याचं. कसं झालं ब्लॉग सगळ्यांनी नक्की सांगा.